भारतीय सेनेत एफमध्ये कार्यरत असणारे जतचे सुपुत्र वीर जवान संतोष रामू राठोड यांना कोलकाता येथे आपले कार्य बजावत असताना वीर मरण आले त्यांच्या गावी दरीबडची लमणतांडा आश्रमशाळेपासून ग्रामपंचायतपर्यंत निघालेल्या अंत्ययात्रेत तालुक्यातून हजारो नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती तालुक्यावर शोककळा पसरली आहे त्यांच्यावर त्यांच्या गावी लमनतांडा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर संघचे अपर तहसीलदार रोहिणी शंकर ग्यारा बटालियन बी एस एफ इन्स्पेक्टर नवीन कुमार सब इन्स्पेक्टर बी मिश्रा हवलदार डी जे गावडे जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष सुभेदार सिद्धू गायकवाड हवलदार अब्बास मुजावर सोर्डीचे सरपंच तानाजी पाटील माजी सैनिक शंकर माने बापू माने श्रीशैल चौगले तुकाराम पाटील बी एस एफचे शिवाजी माने व तालुक्यातील अनेक माजी सैनिक व मान्यवरांच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आजूबाजूच्या गावकऱ्यांनीही अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती शहीद राठोड यांना अखेरची मानवंदना देऊन शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले